संभाजी आरमारचा देवेंद्र कोठे यांना जाहीर पाठिंबा. विधानसभा निवडणुकीसाठी संभाजी आरमार संघटनेने सोलापूर शहरमध्ये विधानसभेचे भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय महायुतीचे उमेदवार देवेंद्र राजेश कोठे यांना जाहीर पाठिंबा दिला असून उमेदवार देवेंद्र कोठे यांनी संभाजी आरमारच्या कार्यालयास भेट देऊन अध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्य कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांच्याशी सविस्तर चर्चा केली.
आपल्याला आपल्या भागामध्ये चुकीच्या घटना होऊ द्यायच्या नसतील तर आज जागं होणं गरजेचं आहे. जागं व्हायचं म्हणजे काय करायचं आहे, तर आपल्याला आपल्या कुटुंबाचं, आपल्या नातेवाईकाचं, मित्रपरिवाराचं, या सगळ्यांचं मत येत्या वीस तारखेला कमळाच्या बटनापुढं म्हणजे देवेंद्र दादाला तेवढं मतच द्यायचं काम करायचं आहे. आज जर आपण मत दिलं तर उद्या आपण सेफ होणार आहे. त्यामुळे जास्त काही आपल्याला करायचं नाही. आणि या ठिकाणी उभारलेला प्रत्येक कार्यकर्ता, मला खात्री आहे की तुम्ही शंभर शंभर मतं गोळा करण्याच्या ताकदीचे आहेत किंवा त्याच्यापेक्षा पण जास्त आहेत. कारण आज आपण प्रमुख कार्यकर्त्यांना बोलवलंय. उद्यापासून किंवा आत्तापासून, याच्या पूर्वी देखील आपण सगळ्यांना सांगितलंय की आपल्याला देवेंद्र दादाला मतदान करायचं आहे. देवेंद्र दादा आपल्याला भेटले काय, नाही भेटले काय, हा विषय गौण आहे. तर वीस तारखेला त्यांना मतदान करणं आणि तेवीस तारखेला त्यांना निवडून आणणं ही आपली जबाबदारी आहे. तेवीस तारखेनंतर आपली जी काही कामं असतील ती नक्कीच पूर्ण होतील. छोटी मोठी कामं करायला संभाजी आरमार काल पण सक्षम होती, उद्या पण आहे आणि भविष्यात पण राहणार आहे. पण जी गोष्टी राज्यात
यावेळी उमेदवार देवेंद्र कोठे म्हणाले की संभाजी आरमार ही धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या विचारांवर लोकांचे संघटित करीत जाज्वल्य राष्ट्रप्रेमी कार्य करणारी संघटना आहे. यावेळी संभाजी आरमारचे अध्यक्ष श्रीकांत बापू डांगे यांनी सोलापूर शहरामध्ये राष्ट्रीय विचार टिकला पाहिजे, हिंदुत्व टिकले पाहिजे, देश, देव, धर्म कार्य करणारा उमेदवार म्हणून देवेंद्र कोठे यांची प्रतिमा आहे. त्यामुळे संभाजी आरमार संघटनेतर्फे देवेंद्र कोठे यांना पाठिंबा देत आहे, असेही श्रीकांत डांगे यांनी या प्रसंगी म्हणाले. सदर प्रसंगी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी तात्या वाघमोडे, गजानन जमदाडे, सागर संघवी, सागर ढगे, संतोष कदम, सोमनाथ मस्के, सुधाकर करणकोट आदी उपस्थित होते.